नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजची माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये या दिवशी महिलांच्या खात्यावर जमा. तर ही संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी आता एक एक करून बघूया. सुरुवातीला बघा, लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये या दिवशी महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे आणि महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. माझी लाडकी बहीण ही योजना महिलांच्या सन्मान करण्यासाठी आणि त्यांना आर्थिक मदत देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेची घोषणा केली असून यामुळे राज्यातील लाखो महिलांना लाभ होणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश आहे महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे आणि त्यांच्या सामाजिक स्थितीत सुधारणा करणे. योजनेअंतर्गत पात्र महिलांना त्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा केली जाणार आहे, जी त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी वापरली जाऊ शकते. नंबर 1, आर्थिक मदत. पात्र महिलांना त्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा केली जाईल. स्वातंत्र्यदिनी विशेष 15 ऑगस्ट 2024 रोजी पहिल्या टप्प्यातील लाभार्थींच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. नंबर 3, ऑनलाईन प्रक्रिया. अर्ज करण्यासाठी ऑनलाईन पोर्टल सुरू करण्यात येणार आहे. व्यापक लाभार्थी. आतापर्यंत सुमारे 1.5 लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला आहे. सुधारणेची संधी. लाभार्थी यादीत नाव आल्यानंतरही महिलांना माहिती अपडेट करण्याची संधी दिली जाईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना खालील निकष पूर्ण करावे लागतील. नंबर 1 आहे, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. नंबर 2, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असावे. आवश्यक कागदपत्रे. नंबर 1, आधार कार्ड. नंबर 2, 15 वर्षांपूर्वीचे रहिवासी प्रमाणपत्र. नंबर 3, रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड. नंबर 4, शाळा सोडल्याचा दाखला. नंबर 5, उत्पन्नाचा पुरावा. नंबर 6, बँक पासबुक. तसेच अर्ज प्रक्रिया कशी आहे, तर ऑनलाईन अर्ज लवकरच सुरू होणाऱ्या ऑनलाईन पोर्टलद्वारे अर्ज करता येईल. जसं की भरपूरशा ठिकाणी चालू आहे आणि काही ठिकाणी ऑफलाईनसुद्धा चालू आहे. आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे तसेच अर्जाची स्थिती तपासणे.
त्यानंतर महत्त्वाच्या तारखा या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या म्हणजे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात पहिली लाभार्थी यादी प्रकाशित होण्याची शक्यता. 15 ऑगस्ट 2024 पहिल्या टप्प्यातील लाभार्थींच्या खात्यात रक्कम जमा होणार. त्यानंतर ऑगस्टचा दुसरा आठवडा अंतिम लाभार्थी यादी जाहीर होण्याची शक्यता असेल. म्हणजे हे एक लकी ड्रॉसारखं असणार आहे आणि त्यामधून नंबर निघून त्या लाभार्थींना त्याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्याला कळालंच असेल की हा लाभ कशासाठी आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. तसेच याचे कागदपत्र काय काय लागणार आहे ते आपल्यासमोर दिसत आहे. आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, रहिवासी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असावे. कागदपत्र काय काय लागणार आहे तर आधार कार्ड लागणार आहे, 15 वर्षांपूर्वीचे रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे, तसेच रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड, तसेच शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC आणि उत्पन्नाचा पुरावा आणि बँक पासबुक हे कागदपत्र तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने किंवा तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीने जमत नसेल तर ऑफलाईन पद्धतीनेही तुम्ही फॉर्म भरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची बातमी. भेटूया पुन्हा लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अर्ज प्रक्रिया तर तुम्हाला सांगितली मी ऑनलाईन आहे, त्यानंतर महत्त्वाच्या तारखाही सांगून दिल्या आहे, बघत तुमच्या समोरच आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.